नगर शहर विधानसभेची जागा शिवसेनेलाच घेण्याचा संजय राऊत यांच्याकडे आग्रह. सेना पदाधिकाऱ्यांनी घेतली संजय राऊत यांची भेट. नगर शहर विधानसभा मतदारसंघाची जागा शिवसेना उभाठा गटाला मिळावी यासाठी शिवसेना पक्षप्रवक्ते संजय राऊत यांना आग्रह करण्यात आलाय. प्रदेश युवासेना सहसचिव विक्रम राठोड, शिवसेना उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, नगर शहर उपप्रमुख संदीप दातरंगे, मंदार मुळे, शुभम एरंडे यांचं शिष्टमंडळ मुंबईत सामना कार्यालयात गेलं होतं. संजय राऊत यांनी नगरच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांना शुक्रवारी सकाळी सामना कार्यालयात प्रत्यक्ष भेटीसाठी वेळ दिली होती. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला नगर जिल्ह्यात मोठं यश मिळालंय. त्यामुळं महाविकास आघाडीच्या शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस पक्षाच्या आशा पल्लवित आहेत. नगर जिल्ह्यातील बाराच्या बारा जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात असा विश्वास सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघ दोन टर्मपूर्वी सलग पाच वेळा स्वर्गीय आमदार अनिल राठोड यांच्यामुळे शिवसेना सतत जिंकू शकली होती. आता हे वैभव परत मिळवण्यासाठी सामान्य शिवसैनिक झटून कामाला लागलाय. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत नगरची जागा शिवसेनेनं आपल्याकडे घ्यावी आणि ती निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते जीव तोडून प्रयत्न करतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. नगर शहर विकासापासून कोसो दूर आहे. त्यामुळं नगरला ज्या पद्धतीनं आमदार अनिल राठोड यांनी संरक्षण दिलं होतं, भयमुक्त केलं होतं, विकासाच्या प्रगतीपथावर आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण त्यावेळेला राज्य सरकारमध्ये सत्ता नसल्यामुळं त्याला खीळ बसत होती. आता विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी निश्चितपणे सत्तेत येणार आहे आणि नगर शहरातील जनता ही महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून देतील यात शंका नाही. सुजय विखे यांचं मताधिक्य शहरात घटलेलं आहे. दोन्ही निवडणुकांमध्ये अनिल राठोड हे फार थोड्या मतांच्या फरकानं पराभूत झाले. आता वातावरण फिरलेलं आहे. महाविकास आघाडीत ही जागा शिवसेनेला मिळाल्यास पूर्वी जसा नगर शहर शिवसेनेचा बालेकिल्ला होता तसा तो पुन्हा मिळवण्यासाठी ही जागा शिवसेनेनं आपल्याकडे घ्यावी असा आग्रह धरण्यात आला आहे. शिष्टमंडळाचं म्हणणं संजय राऊत यांनी ऐकून घेतलंय. आपल्या भावना पक्ष नेतृत्वापर्यंत आपण पोहोचवू, नगरची जागा सेनेला घ्यावी यासाठी आपण सकारात्मक आहोत. लवकरच नगर दौरा करून सामान्य शिवसैनिक, पदाधिकारी आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांशी बोलून चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ. जागा वाटपात नगरची जागा सेनेलाच मिळण्यासाठी अपेक्षित प्रयत्न होतील असं आश्वासन संजय राऊत यांनी दिलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.